अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणखी एक युद्ध थांबवणार आहेत. भारताच्या शेजारील पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्या दरम्यान सुरू असलेलं युद्ध थांबवण्यासाठी आता ट्रम्प पुढाकार घेणार आहेत. सध्या ते आशिया दौऱ्यावर आहेत. या आशिया दौऱ्याचं महत्त्व आणि या आशिया दौऱ्याकडे सर्वांचं आता लक्ष लागलंय. पाहूयात त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
पाकिस्तान अफगाणिस्तान युद्ध ट्रम्प थांबवणार? ट्रम्प आशिया दौऱ्यावर, युद्ध थांबणार का? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या तंटामुक्त अभियानाच्या अजेंड्यावर आलंय पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचं युद्ध. तीन आठवड्यांपासून पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये संघर्ष पेटलाय आणि आता हाच संघर्ष थांबवण्याचा निर्णय ट्रम्प यांनी घेतला. थायलंड आणि कंबोडियाच्या नेत्यांनी युद्धविराम केला आणि यावेळी डोनाल्ड ट्रम्प देखील उपस्थित होते. आणि यावेळीच ट्रम्प यांनी लवकरच पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधलं युद्ध देखील थांबवू असं विधान केलंय. मी माझ्या कार्यकाळात आठ युद्ध थांबवली, आता फक्त एक बाकी आहे.
So as you know, this is one of eight wars that my administration has ended in eight months.
तुम्हाला माहिती आहे, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये सध्या तणावाची स्थिती आहे. मी दोघांनाही ओळखतो. पाकिस्तानचे फील्ड मार्शल आणि पंतप्रधान दोघेही चांगले आहेत आणि मला विश्वास आहे की हे युद्ध देखील लवकरच मी थांबवेन.
I do one war. The only one. Pakistan and Afghanistan get that solved.
आतापर्यंत लाखो जीव वाचवले आहेत. गेल्या आठ महिन्यात मी आठ युद्ध थांबवली आणि आता हे देखील लवकरच थांबवेन.
I know them both. Pakistan, Field Marshal, Prime Minister, are great, and I have no doubt.
आतापर्यंत इतिहासात असं कधीही झालं नाही. युद्ध थांबवलंच आणि त्या देशांमध्ये चांगली मैत्री देखील सुरू झाली. अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यातील संबंधांमध्ये गेल्या काही दिवसांपासून तणावाची स्थिती आहे. तेहरीक तालिबान पाकिस्तानकडनं पाकिस्तानच्या खैबर पख्तूनवामध्ये अनेकदा दहशतवादी हल्ले करण्यात आले. खैबर पख्तूनवामध्ये वाढणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांनाच उत्तर देण्यासाठी पाकिस्ताननं रणनीती आखली आणि पाकिस्तानच्या सैन्यानं तेहरीक तालिबान पाकिस्तान विरुद्ध कारवाईसाठी अफगाणिस्तानची राजधानी काबूलवर हल्ले केले. यावेळी तेहरीक तालिबान पाकिस्तानचा नेता नूर वली महसूदला ठार मारल्याचा दावा पाकिस्ताननं केलाय आणि यानंतरच पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधला संघर्ष तीव्र झाला.
खरं पाहिलं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी ठरवलं तर अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यातला संघर्ष तात्पुरता थांबवण्यामध्ये त्यांना यश येऊ शकतं, कारण एका बाजूला पाकिस्तानमधले आज घडीला सर्वात महत्वाचे व्यक्ती म्हणजे Asim Munir आणि त्यांच्या सोबतीला Shehbaz Sharif हे डोनाल्ड ट्रम्प यांच्या गळ्यातले ताईत बनलेले आहेत. आणि डोनाल्ड ट्रम्प आपला स्वतःचा स्वार्थ साध्य करण्यासाठी, त्याचबरोबर पाकिस्तानमधले क्रिटिकल मिनरल्स आणि सोबतीलाच काही महत्वाचं खनिज तेल हासिल करण्यासाठी आणि क्रिप्टो रिझर्व्ह हासिल करण्यासाठी ऑलरेडी Asim Munir आणि Shehbaz Sharif यांच्याशी संधान बांधून आहेत. म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी जर पाकिस्तानवर म्हणजेच Asim Munir आणि Shehbaz Sharif यांच्यावर जर प्रेशर बिल्डअप केलं तर पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यातला संघर्ष थांबवण्यासाठी ते नक्कीच यशस्वी होऊ शकतील.
तेहरीक तालिबान पाकिस्तान या दहशतवादी संघटनेनं पाकिस्तानमध्ये अक्षरशः उच्छाद मांडलाय. इस्लामाबादमधील पाकिस्तान पीस स्टडी सेंटरच्या आकडेवारीनुसार अफगाणिस्तानात तालिबान सरकार सत्तेत आल्यापासून पाकिस्तानात पाकिस्तानी तालिबान चळवळीचे हल्ले अनेक पटीनं वाढले आहेत.
टीटीपीनं गेल्या पाच वर्षात सातशे सदतीस हल्ले केले. यातील सहाशे पंचवीस हल्ले पाकिस्तानच्या सुरक्षा दलांवर केले. पायाभूत सुविधा, विशिष्ट जमातींच्या वस्त्यांवर हल्ले करण्यात आले. या हल्ल्यांमध्ये आतापर्यंत एक हजार एकशे सेहेचाळीस लोक मारले गेले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी यावेळी जगभरातील युद्धांवरून संयुक्त राष्ट्रांवर देखील निशाणा साधलाय. युद्ध थांबवण्याची जबाबदारी संयुक्त राष्ट्राची होती, पण ते काम मला करावं लागतंय, असं ट्रम्प यावेळी म्हणाले. बोलायला नाही पाहिजे, पण मला अशा प्रकारे काम करायला आवडतं. खरं तर हे काम संयुक्त राष्ट्रांचं आहे, पण ते काही करत नाही. अशा प्रकारे युद्ध होणं चुकीचं आहे. ट्रम्प यांनी यावेळी आठ युद्ध थांबवल्याचा दावा पुन्हा एकदा केला आणि यावरूनच ट्रम्प यांनी संयुक्त राष्ट्रांवर निशाणा साधला. ट्रम्प यांच्या दाव्यानुसार इस्रायल आणि हमास युद्ध थांबवलं. इराणच्या अणुस्त्रांवर इस्रायलनं हल्ल्यानंतर बारा दिवसांनी इस्रायल आणि इराणमध्ये युद्धविराम केला. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील युद्ध थांबवल्याचा दावा ट्रम्प यांनी केला, पण भारतानं हा दावा फेटाळलाय. जून महिन्यात रवांडा आणि डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कॉंगोमध्ये शांतता करार झाल्याची घोषणा ट्रम्प यांनी केली. कंबोडिया आणि थायलंड पाच दिवसांच्या संघर्षानंतर युद्धविराम झाला. आर्मेनिया आणि अझरबैजानमध्ये व्हाईट हाऊस येथे ऑगस्टमध्ये शांतता करार झाला. इजिप्त आणि इथिओपियात नाईल नदीवरनं झालेला तणाव ट्रम्प यांच्या हस्तक्षेपानं शांत झाला. सर्बिया आणि कोसोवो यांच्यातील देखील तणाव थांबवल्याचा दावा ट्रम्प यांनी केलाय.
खरं म्हटलं तर ही भूमिका युनायटेड नेशन्सची त्या ठिकाणी असावी. आज घडीला संयुक्त राष्ट्रसंघ आणि त्यातल्या त्यात युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल हे पूर्णतः अपयशी ठरतंय. म्हणूनच स्वकेंद्रित असणाऱ्या डोनाल्ड ट्रम्प सारख्या नेत्यावर ही सगळी अशा प्रकारची परिस्थिती त्यांच्या समोर त्या ठिकाणी येते आणि या सगळ्या परिस्थितीचा फायदा डोनाल्ड ट्रम्प हे वेळोवेळी घेताना त्या ठिकाणी दिसत आहेत आणि स्वतःला प्रोजेक्ट करण्यासाठी कशा प्रकारे सगळ्या जगातल्या युद्धांचा तारणहार त्या संपवण्यासाठी सगळ्या.
डोनाल्ड ट्रम्प हे पाच दिवस आशियाच्या दौऱ्यावर आहेत. मलेशियापासनं ट्रम्प पांटा दौऱ्याला सुरुवात करतील. ट्रम्प क्वालालंपूरच्या आसियान संमेलनात सहभागी झाले आहेत. यानंतर ते दक्षिण कोरियाला आंतरराष्ट्रीय व्यापार शिखर संमेलनात जाणार आहे आणि इथे चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांच्यासोबत देखील त्यांची भेट होईल. त्यामुळे ट्रम्प यांच्या या आशिया दौऱ्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष असणार आहे. या दौऱ्यादरम्यान अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांचं युद्ध थांबवण्यात त्यांना यश येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.